पुण्याचं ब्रँड असून आता आमचं हे पाचवं अ, लो- अ, इ- अ, इ- ब्रांच आहे खराडीला आणि मी अथर्व सुदाम यांना बुल अ, बोलवलं आहे सरांना अ, उद्घाटनसाठी. आणि अ, या अ, सगळ्या लोकांना विनंती आहे की तुम्ही फ्लेवर्सला येत राहा.
Let's start with the cake cutting.
उद्घाटनासाठी आम्हाला बोलवलं पहिलं तर खूप खूप धन्यवाद, कारण का ज्या हॉटेलमध्ये किंवा ज्या आम्ही ह्याच्यावर येतोय लहानपणापासून त्याचाच आम्हाला उद्घाटन करायला मिळते आणि तेही दुसऱ्या भागात, कारण का आम्ही जिथं खायचो ते पुण्यात एफ सी रोडला खायचो, तर ह्याचा आनंद होतोय की आता ते वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ते पसरलेले आहे. तर जसं आम्ही वयानी आणि थोडंफार कामाने मोठं होत गेलो तसंच ह्यांची फ्रँचायझी आणि यांचं जे मार्केट आहे तेही मोठं होत गेलं. त्यामुळं छान वाटते की जे लहानपणापासून आपण जिथे येतोय त्याचं आज आपल्याला उद्घाटन करायला मिळतं. तर thank you so much. तर माझे जे सबस्क्रायबर्स आणि हे आहेत ते पुण्याचे तर आहेतच मेनली, त्यामुळे ते तिकडे जातच असतील, त्यांना वेगळं काय सांगायला नको की तुम्ही इकडे या किंवा नका येऊ, ते येतच असतील. त्यामुळे मी फार काय सांगणार नाही. आता येत नसतील जे कोण ते त्यांनी नक्की या.
खूप खूप स्वागत आहे फ्लेवर स्ट्रीटच्या खराडी आउटलेटच्या
नमस्कार, अ, मैं मीनाक्षी भालेराव, कृता फाउंडेशन की अध्यक्ष. तो हम लोगों ने इन लोगों का इतना मतलब अ, टेस्ट किया और इतना मज़ा आया कि हमको ऐसा लगा कि सब जगह होनी चाहिए, पूना में इनकी ब्रांचेज होनी चाहिए। और आज बहुत खुशी हो रही है यहाँ पे इन लोगों को इनका ब्रांच देख के, और ऐसे ही मेंटेन रखे ताकि हम भी सजेस्ट कर सके लोगों को कि आपका खाने का टेस्ट बहुत अच्छा है, जगह बहुत अच्छी है और लोग बहुत अच्छे हैं। तो मैं अपनी तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं देना चाहूँगी और हम आते रहेंगे <laughs> और ये इनकी ब्रांचेस खुलती रहेगी।
मी रश्मी कालसेकर, लई भारी पुणेरी इथून आली आहे आणि मी लई भारी पुणेरीची अध्यक्ष आहे. आज मी अल्मासला कॉंग्रॅच्युलेट करते की त्यांनी फ्लेवर्सचं हे ब्रँड खराडीसारख्या ठिकाणी आणलं आहे आणि लोकांनी जरूर याचा आस्वाद घ्यावा आणि खूप छान ठिकाणी हे स्थित आहे आणि all are always welcome to have a flavour here. Thank you.
आज आम्ही इथे अ, आलेलो आहोत खराडीला आणि अ, मला
को एंड हमारे चीफ गेस्ट को along with Bobby ma'am, Sapna ma'am, let's start with the cake cutting.
फ्लेवर्सचं ओपनिंगसाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि हे खूप छान आहे. तुम्ही यांचं जामून शॉ शॉट नक्की ट्राय करा. आणि मला फ्लेवर्सवाल्यांना एक सांगायचं आहे की तुम्ही नक्की कोथरूडला एक ब्रांच तुमची सुरू करा. मी स्वतः कोथरूडला करिश्मा सोसायटीमध्ये राहते आणि मला नक्कीच आवडेल की फ्लेवर्स तिथे पण सुरू होणार आहे. <laughs> Thank you.
Me Purnima Lunawat, अलमास अ, कुची हिचा जो फ्लेवर ब्रँड आहे, आज पाच वर्ष झालं. मी अ, पहिला जेव्हा होतं ओपनिंग तेव्हापासनं अ, त्यांचे टेस्ट बघितली आहे. जामून शॉट त्यांच्यासारखं कुठंच नाही, सँडविचेस वगैरे. आणि ते माझ्या इव्हेंटला दोन तीनदा त्यांनी स्पॉन्सरशिप पण दिली ती. तर सगळ्यांनी म्हटलं की हे कुठून सँडविचेस आणले, म्हणजे एवढे छान होते. तर अ, मला असं वाटतं की असे जे हायजिनिक कॅफेज किंवा स- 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 म्हणतात ना की असे अ, खुलायला पाहिजे प्रत्येक ठिकाणी. तुम्ही जर बघितलं तर it's very hygienic and very tasty. आणि अथर्व आला आहे तर ह्याचं तर आज मला वाटतं सगळ्या एफ बीवर अल अलमास कुचीचं जे फ्लेवर ब्रँड खराडीतले पोहोचणार आहे, कारण अथर्वसाठी खूप लोक आज इथं आलती. Thank you so much.
Namaste, me Sapna Kakade, founder and director, Pune Business Club आणि आज मी अ, खराडीला फ्लेवर्सच्या न्यू ब्रांचच्या ओपनिंगला आलेले आहे आणि खूप छान वाटतं.
Hi, I'm Shilpa Venkat. I'm the founder of WOW, Women of Wonder Group Pune, and super happy to be here and thankful to Almas for inviting me here for the new outlet, Flavor Street at Kharadi. I love the ambience. It's uh, bang at the center and very visible. Fantastic ambience, lovely food. And I think, like the other outlets in Pune, this is also going to be a big success. Thank you so much and heartiest congratulations once again. Thank you.
Well, सबसे पहले मैं फ्लेवर्स को कंग्रेचुलेट करूंगी कि उन्होंने यहाँ पर इस लोकेलिटी में एक अपना आउटलेट खोला है। So big congratulations to the Flavours and I hope this will add flavour to everybody's life actually. तो आपकी ज़िंदगी में भी और हमारी ज़िंदगी में भी ऐसे ही थोड़ा थोड़ा करके फ्लेवर आता रहे, यही मेरी सबसे आशा है। And I am sure this is going to hit because food is great.
यहाँ का आपको कौन सा फूड अच्छा लगता है?
अभी तो मैंने कोल्ड कॉफ़ी पी है, that is very good. Pizza खाया, सैंडविच खाया and that was very tasty. बच्चों को भी बहुत अच्छा लगा। I hope हम दोबारा दोबारा आए यहाँ पर। और एक्चुअली जब बच्चे जिद करते हैं तो दोबारा आना बनता ही है फिर ऐसी जगह पर।
आपको यहाँ पे आपने खाना खाया, यहाँ पे आप, आपने फूड किया, तो आपको कौन सा फूड अच्छा लगा यहाँ?
अम, इधर का अम, उन्होंने अम, छोटे सैंडविचेस दिए थे, तो वो मेरे को बहुत अच्छा लगा था और कोल्ड कॉफ़ी भी बहुत अच्छी थी।
हाँ. यस, हाँ, आप बोलेंगे?
मुझे यहाँ का पिज़्ज़ा बहुत अच्छा लगा। Yeah, it was very small and उसका इंडियन फ्लेवर आ रहा था बाहर। हाँ।
एक्चुअली जामुन शॉट्स हमने लिए, जामुन shot was star <laughs> actually बहुत टेस्टी था, दोबारा आना चाहिए यहाँ पर।
जामुन classic था।
अर्थात खूप मस्त आहे फ्लेवर स्ट्रीट आणि त्यांनी आम्हाला गेस्ट म्हणून बोलवलं हे आम्हाला खूपच छान वाटतंय, कारण फ्रेंडसोबत कायम अ, त्यांच्या एफ सीच्या ब्रँचला गेलोच आहोत आम्ही आणि आता परत खराडीलाही होत आहे. खराडीचं आसपास जे अ, म्हणजे लोक जे आहेत I T बॅकग्राऊंडमधली, त्यांना त्यांच्यासाठी फ्लेवर्समधल्या या सगळ्या ज्या गोष्टी आता नक्कीच खूप अ, चांगल्या असणार आहेत, कारण की All most of the लोक ही बाहेरून आलेली असतात आणि त्यांना कायम असंच काहीतरी हवं असतं की जे हायजेनिक आहे, ज्याचं नाव आधी ऐकलेलं आहे आणि अ, असं फास्ट फूड की जे आपण रोज गो थ्रू करू शकतो, खाऊ शकतो. तर अ, नक्कीच फ्लेवर स्ट्रीटला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स आणि thank you.
आम्हाला जसं कळलं की इथे अथर्व सुदामे येत, आम्ही त्यांना नेहमी रील्समध्ये बघत आलेलो आहोत. त्यांची एकही रील आम्ही एक एक बघितली की आम्ही परत परत आम्ही अ, बघत राहतो. तर आज अचानक कळलं की ते इथे आलेले आहेत आणि जाता जाता आम्हाला दिसले, तर मी पटकन जाऊन पळत जाऊन टी शर्ट चेंज केला आणि तोच टी शर्ट घालून <laughs> त्यांच्याबरोबर फोटो घ्यायची धडपड होती.
हां. आणि फ्लेवर्सचा आज उद्घाटन आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? तुमच्या एका अं, म्हणजे तुम्ही ज्यांना चाहता त्यांना त्यांनी आज त्या फ्लेवर स्ट्रीटचं उद्घाटन केलंय, त्या त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, माझी मैत्रीणच आहे जी अ, ते- ज्यांचे त्यांची मैत्रीण आहे, त्यांचंच शॉप आहे. तर त्यांनी आम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं की आज अ, हे उघडणार आहे. आम्ही एक फ्लेवर आहे जो आम्ही नेहमी ट्राय करतो आणि तो सगळ्यात बेस्ट आहे, आमचा फेवरेट आहे, तो म्हणजे जामून शॉट. तर आम्ही वा- वाट बघतच आहोत की जरा गर्दी कमी झाली की आम्ही जाऊन ते ट्राय करणार आहोत.
गुड इवनिंग पुणे. अ, जैसा कि आप देख रहे हैं कि हम सब यहाँ आज फ्लेवर की ओपनिंग पे आए हैं और खराड़ी में उनकी एक और ब्रांच इस बात को साबित करती है कि उनका टेस्ट और क्वालिटी काफ़ी अच्छे हैं. We all are the fan of Flavours from long और पूरी V N W C K साथ बॉबी करनानी from we are giving best wishes to Almas कि ऐसे ही ग्रो करिए और अच्छी क्वालिटी और अच्छे स्वाद के लिए पूना में पहचाने जाइए. Thank you very much.